महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया आपण दहा हजार झाड लावला आहेत याचा कधी कि किती दिवसापासून नियोजनाचा होता किती दिवसापासून कंपाऊंड काम आपण ड्रीप केलेलं काय पद्धतीने काम केलं जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली तस तर आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा वृक्ष लागवडीसाठी शोधत होतो मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला त्यांना विनंती केली की आम्ही झाडं लावण्यासाठी विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या त्यांनी ती तत्व मान्यता दिली त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं जमिनीचं सपाटी असेल त्यानंतर आम्ही तारेचं कुंपण करून घेतलं नंतर ड्रीप करून घेतलं आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांना संगोपनाकडे दुर्लक्ष होतं त्यामुळे ती झाडं दुर्दैवाने जगत नाहीत त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं होत्या ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या दोन पर्वतरांगा आहेत यात सापडणाऱ्या जवळपास तीनशेपेक्षा जास्त प्रजाती जास्त प्रजातीच्या दहा हजार झाडांचा आज आपण वृक्षारोपण वृक्ष भागात केलेलं आहे आणि आपला उद्देश हाच आहे की या ठिकाणी एक चांगलं पर्यटनस्थळ विकसित व्हावं आणि आपली जैवविविधता जी आपली मूळ आहे ही लोकांनाही माहिती व्हावी कारण बऱ्याच आपल्यालाही माहीत नसतं की ह्या झाडाचं महत्त्व काय अशी अनेक दुर्मिळ झाडं आपल्या भागातही आढळतात त्याच्या औषधी वनस्पती आहेत पण त्याची माहिती नसते त्यामुळे ह्या गोष्टीचीही माहिती व्हावी आणि एखादं एक चांगलं शहराजवळचं पर्यटनस्थळ व्हावं ह्या उद्देशानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बारा गार्डन विकसित केलेले आहेत त्यामुळे प्रत्येक जे पवित्र वृक्ष आहेत ह्या वृक्षांसव लागवड केलेली आहे आणि आयुर्वेदिक गार्डन असेल बॉटनिकल गार्डन असेल राज्यवृक्ष असतील पुराणिक गार्डन असेल तीर्थंकर गार्डन असेल फ्राव फुर्फाकऱ्यांचं जी झाडं जाड़, फुलाची झाडं असतात ती स्वयं आपण लावलेली आहे त्यामुळे इथं जैवविधेन नटलेलं आणि शहराजवळचं एक पर्यटनस्थळ विकसित करण्यासाठी आपण एक हा प्रयत्न करतो आहे आणि या पद्धतीनं झाडं लावण्यापेक्षा वृक्षसंगोपनाची चळवळ वाढीला जावी आणि वृक्षाचं संगोपन व्हावं यासाठी वृक्षमित्रांनी आपल्या सर्व सहकार्याने गेल्या वर्षापास बारापासनं हे जे प्रयत्न केले आज खरं तर मूर्त स्वरूप म्हणता येणार नाही पण त्याची सुरुवात आज झालेली आहे निश्चितच इथे एक दोन वर्षात इथं एक चांगलं निसर्गरम्य आणि चांगलं पर्यटन स्थळ आणि जैवविन नटलेलं म्हणजे आपल्या सगळ्यांना ना धाराशिवच्या शहरातल्या प्रत्येकाला इथं येण्यासारखं एक ठिकाण आपण विकसित करण्याचा प्रयत्न करतोय आणि यासाठी लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे लोकांनी आजही खूप भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला इथून पुढच्या काळातही बऱ्याच संघटनांनी ते उच्च उच्चसमूपणाची जबाबदारी घेतलेली आहे निश्चितच अशा प्रकारची ही सुरुवात आहे आपल्या जिल्ह्यात असेच बऱ्याच ठिकाणी पुढचं आपण येडेश्वरी या ये देवस्थान जे आहे आपलं त्या ठिकाणी प्रकल्प हाती घेतोय असे प्रकल्प गावोगावी झाले पाहिजेत आणि वृक्ष चळवळ ही वाढील लागली पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या धाराशिव जिल्ह्यापासून होते याचा मला मनापासून आनंद आहे दादा बऱ्याच ठिकाणी बारकोड झालेले आहेत आणि ते व्हॉट्सअप क्रमांक दिलेले आहेत तर वर्ष लावणार आपण त्या संदर्भात काय आवाहन कराल काय भूमिका आहे त्या बारकोड दिल्याचा आपण जे झाड लावतोय आपण कुठलं झाड लावलं आणि त्या झाडाचे आपण पंधरा दिवसांना महिन्यात किंवा वर्षाने नेऊन आपलं झाड कुठल्याच येत आहे हे बघू शकतो आणि बारकोडच्या माध्यमातून आपल्याला त्या झाडाची माहिती काय ती माहिती आपल्याला येई नसती आपण झाडं ओळखू शकत नाही ते तज्ज्ञ लोक सोडली तर बाकीच्यांना सर्वसामान्य माणसाला ओळखता येत नाहीत त्याची माहिती आपल्याला मिळावी त्याचं महत्व कळावं त्यासाठी बारकोड आपण दिलेली आहे ध्यान केंद्र सुद्धा इथं त्यासाठी सुद्धा जागा केलेली आपण खर तर हा परिसर बघतोय की एवढा सिद्धेश्वर देवाच्या सानिध्यात असलेलं इथे डोंगर दर आहेत इथं खूप चांगलं निसर्गरम्य परिसर आहे आणि कुणालाही ध्यान करता करण्यासाठी एवढं शहरापासूनच चांगलं आपण इथं ध्यान केंद्रही विकसित करणार आहोत निश्चितच ज्यांना ध्यान आहे आपल्या मनाची शांती म्हणजे करण्यासाठी ज्यांना ध्यान पाहिजे हे सुद्धा इथे येऊन ध्यान केंद्र करू शकतो ते सुद्धा आपण विकसित करणार आहे आज आपण या ठिकाणी बघितलं असेल तीनशे देशी प्रजातीची जवळपास दहा हजार झाड आज धाराशिव फाउंडेशन त्याचबरोबर सिद्धेश्वर देवस्थान आणि बडगाव सिद्धेश्वर मधले ग्रामस्त आणि तमाम सर्व धाराशिवकर या सगळ्याच्या संयुक्त विद्यमानं ही झाडं या ठिकाणी लावली जात आहेत नुसतं झाडं लावलं की कार्यक्रम संपला इतक्या पुरतंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम मर्यादित न ठेवता आपण बघितलं असेल तर ह्या पूर्ण झाडाचं संवर्धन करण्यासाठी चारी बाजूनं कंपाऊंड वॉल या ठिकाणी घेण्यात आलं आहे प्रत्येक झाडाला ड्रीपची व्यवस्था केली गेलेली आहे आणि समाजातील प्रत्येक धर्माची जी पवित्र वृक्ष असतील त्या पद्धतीनं तीर्थनकर गार्डन असेल मुस्लिम समाजाचं कुराण गार्डन असेल आपलं पौराणिक गार्डन असेल या पद्धतीनं ह्या सगळ्या झाडांचं लावण्याचं काम आज आपल्या सगळ्याच्या समक्ष या ठिकाणी होत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला माझ्यावरनं एक आपल्या सगळ्यांना उदाहरण द्यायचं आहे की मी माझ्या वाढदिवसा दिवशी एक झाड लावलं होतं डवळ्याला तर मी जाता येतो रोज बघतो ती झाड किती वाढले आणि आज जेव्हा त्या झाडाचं थोडंसं मोठं झालेलं दिसतंय किंवा त्याला बहार पकडलेलं दिसतंय तेव्हा एक वेगळं समाधान माणसाला मिळतं जे की कुठल्याच पैशातन किंवा कुठल्याच गोष्टीतनं त्या ठिकाणी मिळू शकत नाही माझं आपल्या माध्यमातन एवढंच आव्हान आहे की आज आपण आता ही झाडं लावतोय एक एक वर्ष जसं ह्याला पूर्ण होत जाईल तेव्हा इथे ही सगळी जी दहा हजार झाडं आहेत ले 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 जार जार ही सगळी बहरलेली आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतील आणि या दहा हजारमधलं एकही झाड जाणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दाराशिव फाउंडेशन मी असेन आमदार कैलास पाटील साहेब त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी आणि सगळ्यात महत्वाचं मला ह्या ठिकाणी ढोले साहेबांचा आभार व्यक्त करायचे परत मुळे आपांचं पण आभार व्यक्त करायचं आहे की त्यांनी ही सगळी यंत्रणा ही झाडं आम्हाला उपलब्ध करून दिली शास्त्रोक्त पद्धतीनं ती कशा पद्धतीनं लावली पाहिजेत त्याच्याही बाबतीतलं गायडन्स आम्हा सगळ्यांना केलं आणि आज आपण बघताय की रविवारच्या या दिवशी सगळे धाराशिवकर मिळून ही दहा हजार झाडं लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण करतोय निश्चित मनाचं समाधान आहे कारण आपण राहू न राहू पण ही झाडं आपण लावलेली मात्र कित्येक वर्ष आशीच्या अशी त्या ठिकाणी साक्ष देत राहणार आहे आणि एक झाड काय करतं काय महत्व आहे मला वाटतं पर्यावरणामध्ये त्याचं अन्यान साधारण महत्त्व आहे आणि ते कितीतरी वर्ष आधी पुढे टिकणार आहे कित्येक पिढ्या त्याला बघणार आहेत मला वाटतं याच समाधान आहे नमस्कार मी लाला माने आ, मी आज आपण आज इथं धाराशिव सिद्धेश्वर मंदिर ह्या क्षेत्रात आपण काम करतोय बारा एकर क्षेत्र या मंदिरानं आपण लागवडीसाठी दिले तर इथं आपण तीनशे प्लस व्हरायटी आपण लागवड केली आणि मी गेले एक वर्ष झालं मी इकडे येतोय माझे मित्र आहेत आर टी इन्स्पेक्टर साहेब त्यांच्यामुळं मला इथं वृक्ष लागवड करण्याची संधी मिळाली आणि इथं लोकांच्यापर्यंत पोचायची संधी मिळाली इथं आपण चौदा गार्डन तयार केलेले आहे चौदा गार्डन म्हटलं तर महाराष्ट्रात एक हा एकमेव मोठा प्रोजेक्ट असेल मी गेले वीस वर्ष झाले ह्याच्यात काम करतो आत्तापर्यंत माझ्या हातून पिंपरीची चढमध्येच तीन लाख रुपये लागलेले आहेत पुणे शहरामध्ये तर इकडं आपण धाराशिवमध्ये आलो तर धाराशिवमध्ये जे काय कैलासदादांनी जे काही क्षेत्र निवडलं आपण तर त्या क्षेत्रात आपण जवळजवळ तेरा गार्डन प्लस चौदा केलं आपण इथं चौदा गार्डन तयार झालेले पहिलं एक नंबरला आपण आहे आयुर्वेदिक गार्डन आहे इसापूर गार्डन आहे त्याच्यानंतर बॉटनिकल गार्डन आहे धर्म गार्डन आहे याच्यानंतर आपण कीर्तनकर गार्डन घेतले फळबाग घेतलेले आहे बटरफ्लाय गार्डन आहे घनवन आहे चोवीस तीर्थनकर आहे राज्यवृक्ष गार्डन आहे असे गार्डन तयार केलेले त्यात तुम्ही बघाल तर आपण निसर्गाचं सगळंच घेत आलेलो आहे आत्तापर्यंत पण पर निसर्गाला परत देण्याचं काही काम केलेलं नाही आहे प्रत्येक वेळी आपण हेच काम करत आलो की सगळं कचरा टाक इकडं टाक तिकडं टाक पण झाड तोडतो परत लावायचं काम करत नाही पण सांभाळायचं तर काम करा आपण आता इथं दादांनी संधी दिली त्या माध्यमातून आपण हे गार्डन तुम्ही बघू शकता तीन वर्षात तुम्हाला हे माणसं देसायचे बंद होईल असं हे गार्डन होऊन जाईल धन्यवाद नेमकं कोणते कोणते धर्म गार्डन काय आहे नेमकं किंवा अनेक प्रजातीचे विविध हे कुठनं रोपं उपलब्ध केले तुम्ही आपण बालाघाट सह्याद्री प पट्ट्यातून आपण हे वृक्ष हे के जमा केलेले आहेत बरेच ठिकाणून बाहेरून रोपं पण आणलेले आहेत काही संस्थेने डोनेट केलं आहे देवराई फाउंडेशन देवराई फाउंडेशन तर सतत रोपं वाटत असते तिथून पण आलेले रुज फाउंडेशन आहे नांदेड लोहा मध्ये त्या संस्थेकडून रोप आलेले आणि तो झाड आहे आहे आता माझ्या हातात हा कांचन वेल आहे हा तुम्हाला तीन वर्षांना पूर्ण हे प्रमाणे ढाकलेले दिसेल बावीस व्हरायटीक लावतो आणि दुसरं जे आहे ते पुलाचं आरंबी महावेल तर तो आपण इथे लागवड करून आपण हे थोडक्यात नॅचरली ब्रिज तयार करणार ब्रिजवरनं काय काय जाऊ शकतो वाहन वगैरे वाहन नाही सगळी लोक जाऊ शकेल असं ब्रिज होईल आपण त्याचे पण लागवं धन्यवाद भव्य असं वृक्षारोपण केलेलं आहे आपण पण याच्यामध्ये सहभागी झाले कसा उपक्रम वाटतो आपल्याला हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हा प्रथम सर्वप्रथम सुरू केल्यामुळं मी खरंच ह्या फाउंडेशनचा आभार मानतो फाउंडेशनच्या आयोजक वतीनं आम्हाला निरोप आला होता की आपण घालवण्यासाठी सहभागी व्हा आणि धारा जिल्ह्यामध्ये वृक्षाचं संगोपन करण्यासाठी ही खरंच काळाची गरज आहे आणि उपक्रम खूप सुंदर आणि कौतुकास्पद आहे या ठिकाणी आमच्या अकॅडमीचे म्हणजे आमच्या या ठिकाणी आर्यसकर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आम्ही या ठिकाणी येऊन सहभागी होण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आणि वृक्षाचं संवर्धन करण्यासाठी आम्ही सहभागी झालो आहोत आज लागवड केलेली आहे याचं संगोपन होण्यासाठी परत येणार आहात का आपण हो आम्ही सतत या ठिकाणी येऊ आणि त्या ठिकाणी संपूर्ण वृक्षाचं आम्ही संगोपन करू आमच्या क्लासच्या वतीनं आम्ही अंदाजे चारशे ते साडेचारशे वर्ष ओपन केलं आहे त्याचं आम्ही नक्कीच्या नक्की संगोपन करू सुरुवातीपासून गवत काढला आधी पुन्हा खड्डे पुन्हा ती रवायच्या काट्या ती काढायच्या न्यायच्या आणायच्या त्याच्यातच कामात होतो आम्ही कुरपण झाडं व्हायचे लाकडं तुडून आणायचे आज काय वाटत आज चांगलं वाटायला आम्ही केलं आनंद झाला आम्हाला हे सगळे लोक आले चांगलं वाटायला ना आम्हाला काय दिवसांनी कसं वाटायला लय भारी वाटत मी काय येणार का परत मग मी हिथं राहणार ना कुरपायला झाड मग आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा